मला माझ्या फॅनकडून फोटोज येतात फ्रेमवाले, ते मी माझ्याच घरात भिंतीवर लावू पण शकत नाही तिच्या परमिशनशिवाय. ते भाड्याच्या घरात राहते ना मी, तर आमचं ॲग्रीमेंट संपलेलं, तर मग ते बनवण्यासाठी आणि सगळं मग मला असं ते एक हे झालं की आपण दुसऱ्यांच्या घरात राहतो, आपल्याला दुसऱ्यांना पे करावं लागतं आणि आपल्याला त्याच्यासाठी ॲग्रीमेंट बनवावं लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग काही झालं, तुटलं फुटलं तर मग आपल्याला फोन येतो की अरे आपने ये खील क्यों ठोकी मेरे घर को, खिळा का मारला माझ्या घराला तू, आणि असं सगळं. आत्ताचं नाही, हे आधीचं गोष्ट आहे जेव्हा मी खूप डिस्कस करायचं पण नाहीच व्हायचं, ते लोनच नाही बसायचं किंवा ज्या गोष्टी होत्या पॉसिबलच नाही व्हायच्या. आपली सॅलरी सर्टिफिकेट नसते, सो आपल्यावर ना बँका विश्वास ठेवत नाहीत.
तू डाऊन टू अर्थ आहेस हे प्रेक्षकांनाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि तू तुझं अ, जे बोलतात ना की झिरोपासून आलेस आणि वरपर्यंत आजपर्यंत टिकून राहिलेस. बऱ्याच तुझ्या कलाकारांनी म्हणजे हास्य जत्रेतील कलाकारांनी सगळ्यांनी घरं घेतलेत वगैरे ते. तो शिवाली असं काही अनाउन्समेंट करणार आहे किंवा घर वगैरे कधी घेणार आहे किंवा घर घेतलंय असं काही आहे का?
बापरे, तू तू ऐकलं नाहीस ना?
नाही, अ, मी असं ऐकलेलं नाही आहे, पण असं मला पॉझिटिव्ह असं बोलतात ना की अ, हे येत आहे की तू घर घेणार किंवा घेणार आहेस काही असं.
हा आता आला ना? बापरे. <laughs> हो, मी आता घर घेतलंय.
हो. म्हणजे ही एक्सक्लुझिव्ह न्यूज आमच्या चॅनलसाठी तू the less.
येस <laughs> Yes, मी आता जस्ट घर घेतलंय. मी फार कोणालाच सांगितलं नाही, कारण तेच आहे की होत नव्हतं, बसत नव्हतं, सगळ्याच गोष्टी होत नव्हत्या, त्याच्यामुळे मी अजून कोणाला बोलले नव्हते. पण फायनली आमचं हास्यजत्रेतलं सुट्टी लागण्याआधीचं जे शेड्यूल होतं त्याच शेड्यूलला मी सगळ्यांना सांगितलं, म्हणजे आत्ताच पाच सहा दिवसांआधीच की मी घर घेतलं. त्या व्यतिरिक्त मी कोणालाच नाही सांगितलं अजून. रादर माझ्या फॅमिलीत म्हणजे काका मामा बिमा असे असतात सगळे, त्यांनाही माहीत नाही की मी घर घेतलंय म्हणून. सो येस, मी घर घेतलंय कल्याणला आणि हे सगळं पॉसिबल झालंय तुमच्या सगळ्यांमुळे. तर मला म्हणजे मी घर घेतलं फायनली. सो मी तुझ्या चॅनलवर सांगते की येस, मी घर घेतलेलं आहे. खरं तर हे माझं स्वप्न नाही आहे, माझं स्वप्न घराबद्दलचं वेगळं आहे. हे माझ्या मम्मी पप्पांचं स्वप्न आहे, जे मी पहिलं स्वप्न त्यांचं पूर्ण केलं आहे.
ओके, कारण मम्मी पप्पांनी बघितलेलं स्वप्न तू पूर्ण केलंस, पण तुला तुझी मेहनत तर होतीच.
येस,
तो स्ट्रगल कसा होता? कारण घर घेणं पॉसिबल असतं, कारण मी स्वतः घर आता घेतलंय, त्यामुळे मलाही माहिती आहे की घर घेणं की खूप डिफिकल्ट असतं ते.
हां,
सो ती फेज कशी होती तुझी?
खूप खूप डिफिकल्ट. मला तर त्यातलं कळत पण नाही काही, पण तरी मी घेतलं, काय माहिती कसं. आणि स्ट्रगल म्हणजे काय स्ट्रगल सांगते तुला. आपण आर्टिस्ट आहोत ना, तर आपली सॅलरी सर्टिफिकेट नसते. सो आपल्यावर ना बँका विश्वास ठेवत नाहीत. तर मला त्याच्यात खूप जास्त स्ट्रगल करावं लागलं की अरे मी काम करते, मी काय प्रूव्ह करू, मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला. मग मला त्यांनी असं सांगितलं, या ठीक आहे, एक वर्ष काम करशील, पुढे काय तुझं? म्हटलं हा बरोबर आहे तुझं पण. मग त्यांचा विश्वासच नव्हता, मग ते आपल्याला लोन कसं देणार ना. मी त्यांना असं खूप खूप काय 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 गोष्टी खूप बापरे कसं म्हणजे मग माझ्या बहिणीचं अकाउंट लिंक होईल का, हे होईल का, ते होईल का वगैरे वगैरे. तर मग मी एका पॉईंटला सोडून दिलेलं. म्हणजे हे आताचं नाही, हे आधीचं गोष्ट आहे, जेव्हा मी खूप डिस्कस करायचं पण नाहीच व्हायचं, ते लोनच नाही बसायचं किंवा ज्या गोष्टी त्या पॉसिबलच नाही व्हायच्या. मग असं निगेटिव्ह यायचं थॉट वगैरे. मग हे झालं की मी सोडून दिलं. मग विचार केला भाड्याच्या घरात राहावं, पुढे जर आपलं काही I T R आणि ह्या सगळ्या बँकेच्या ज्या गोष्टी असतात आणि मिळत असेल लोन तर बघू. पण मग एक दिवशी असं हे झालं की भाडे भाड्याच्या घरात राहते ना मी, तर आमचा ॲग्रीमेंट संपलेलं. तर मग ते बनवण्यासाठी आणि सगळं मग मला असं ते एक हे झालं की आपण दुसऱ्यांच्या घरात राहतो, आपल्याला दुसऱ्यांना पे करावं लागतं आणि आपल्याला त्याच्यासाठी ॲग्रीमेंट बनवावं लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग काही झालं, तुटलं फुटलं तर मग आपल्याला फोन येतो की अरे आपने ये खील क्यों ठोकी मेरे घर को, खिळा का मारला माझ्या घराला तू, आणि असं सगळं. मला ना ते असं हे होतं की दुसऱ्यांच्या घरात आपण काहीच नाही करू शकत आपल्या मनासारखं. मला माझ्या फॅनकडून फोटोज येतात फ्रेमवाले, ते मी माझ्याच घरात भिंतीवर लावू पण शकत नाही तिच्या परमिशनशिवाय. हे ह्याच्यापेक्षा वाईट अजून काहीच नाही आहे. मला असं झालं की अरे मला माझ्या मनासारखं काहीच नाही करू, मला काही चिपकवायचं असेल, ड्रॉइंग करायचं असेल, काहीही करायचं असेल तरी मला आधी एक फोन करावा लागतो की मी हे असं करू का, आणि मग आपण त्याची परमिशन घेऊन. मग असं खूप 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 बारीक बारीक गोष्ट आहेत. आता ही खूपच बारीक गोष्ट आहे, पण ज्याला वाटतं फील होतं त्याला हे नक्कीच हे करावं वाटेल की मग मी असं खूप ठरवलं की नाही आपण आता करूयात, कितीही बर्डन आलं काही आलं तरी स्वतःचं घर असणं फार गरजेचं असतं. मग आपण ते एक एक रूम का नाही घेऊ छोटा छोटासा, पण मग आपण त्याला आपल्या मनाप्रमाणे सजवू शकतो, काहीही करू शकतो त्या घरात आपण.
आपल्या हक्काचं असतं.
कोणाची परमिशन म्हणजे काही करण्यासाठी आधी फोन नाही करावा लागत की अरे बाबा मला परमिशन दे तुझी आणि वगैरे वगैरे. सो मग ठरवलं, मग फायनली जे प्रोसेस झालं म्हणजे या सगळ्यात सगळ्यात जास्त ह्यानेच मेहनत घेतली आहे, कारण मला त्यातलं काही कळत नाही. ह्याने मला खूप सपोर्ट केला, ह्याने मला खूप सगळ्या गोष्टी सांगितल्या, मला खूप लोकांनी मदत केली, ज्यांनी आत्ता जसं तू म्हणालास की माझ्या कामावरच्या लोकांनी घरं घेतली, गाड्या घेतल्या, त्यांना प्रोसेस माहीत होत्या, सो त्यांनी पण मला खूप मदत केली. खूप लोक आहेत, कारण एक मोठी गोष्ट जेव्हा होते तेव्हा त्याच्यामागे एक माणूस नसतो, त्याच्यामागे अख्खी टीम असते, खूप माणसं असतात. सो त्या सगळ्यांना तुझ्या चॅनल थ्रू मी सगळ्यांना thank you म्हणते की माझ्या बरोबर कायम असं राहा आणि मला सपोर्ट करत राहा. मी लहान आहे, मला सांगत राहा की माझं काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे असं.
नक्कीच सगळे तुझ्यासोबत असणारच आहेत, पण स्वप्न पूर्ण झालेलं आहे तुझं.
येस
आई वडिलांच्या डोळ्यात अ, जेव्हा तू घर घेतलंस, काय होतं त्यांच्या डोळ्यात?
बाबा, डेंजर होतं, म्हणजे ते खूप खुश आहेत, नेक्स्ट लेवल खुश आहेत. मी माझे पप्पा मधल्या काही वर्षात असं मी बघितलंच नाही. माझे पप्पा आता सहा वाजता उठून बिठून त्या घरात जातात काम बीम हे करायला. आता कलरचं काम चालू आहे. सहा वाजता जाऊन पाणी भरणार टाक्यांमध्ये, स्वतः भिंतीवर पाणी मारणार, रात्री दहा ते गेल्यानंतर घरी येणार, मग आपली कामं करणार. मी इतका आपलेपणा किंवा त्या गोष्टीबद्दल की घेतलंय वगैरे असं डेंजर डेंजर. त्यांचं तर स्वप्नच होतं ते, त्यांचंच स्वप्न होतं जे मी पूर्ण केलं. आणि तेच जास्त चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करू शकतात. आणि मला माहि मला असं वाटतं की काही त्यांच्या मुलांनी, आईबाबांच्या मुलांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं, ह्याच्यापेक्षा वरची अजून काहीच प्राऊड फिलिंग नसते आईबाबांना. सो ती असेल कदाचित त्यांच्या मनात.
नक्कीच त्यांना प्राऊड फील होईलच आणि लवकरच आपण सुद्धा शिवालीच्या घरी जाऊन तिचं घर बघणार आहोत, इंटरव्ह्यू करूया तिच्या घरी सुद्धा. तिचं घर कसं आहे ते आपण नक्कीच दाखवूया.
ये.